सेवालाल महाराज की। जागा नाम ले रे, ई जागा नाम ले रे। शाबास। हा, हा। हा, हा। नाम लीधो लीधो प्रल्हाद बाळा। नाम लीधो लीधो प्रल्हाद बाळा। आजो, आजो. आज जागा आई. अरे. साधू संत यात आयर वेळा, आज साधू यात आयर वेळा. अरे. शाबास. ही जागा कशी? हो हो. परमानंद लगा दूचू जरा वच वच करेन मार्कना जोड छे नी कासरा जरा खेचनच पकडू काका. कारण का धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला.
शीण गेला. हा.
वर अंगेर कडवास.
हा हा.
काय मज वाटे आलिंगन द्यावे, कधी न सोडावे चरण त्यांचे. केन वाटलो
हा.
मनक्या भजन करच केरी तरी आशीर्वाद रच भास्कर.
अरे वा.
याडीरो तरी आशीर्वाद रच, बापेरो तरी आशीर्वाद रच.
हा वा.
स्वतः पुण्याई बेटा विद्वान धनवान जन्माच, बापेर पुण्याई ती बेटा विद्वान जन्माच बलवान, आणि याडीर पुण्याई ती बेटा विद्वान जन्मच.
हा हा.
मग काय क्यो धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सीन.
वा. हा. गेला.
मज वाटे आलिंगन द्यावे, कधी न सोडावे चरण त्यांचे. मनक्यारो भजन जे सांभळ रे छे नी ये वंदून वाटणो काही व्यंकटी महाराजेर वाणी छे रे.
हा
वर पग जर पकड लिदो तो मग कतरा तरी दन छोडणू कोणी.
वा
उन कच भजन सांभळो, उन कच भजन.
तोंड खाई टमाटा फमाटा बंद आदत काय वर सामुती बोल रोय. हा
आणि तमाशा वेगळो, भजन वेगळो आणि पिक्चर वेगळो.
हा येगळो वा हा
सांभळे नी? आजी तो हमारो गोविंदा हीरो उठतोच कोणती.
हा हा
हा
आब गोविंदा हीरो उठो को तो सरगी.
डान साहब
आणि आकार देखन बोल रोज मामा शेरो नंगाळ रांधू चुकस.
वा
नंगाळे हांडी नावडच कतरा गो
पाव किलो येंगण
आत्रिक दाळ आत्रा मन क्यान रांधेवाळो तुझी देख आज काही हो जगो. जेर सारू केरा जुमा आब आपले ना परमानेर छ जेर सारू विनोद किदो. आज आपले बाप छोड देन चलेगो,
चलेगो.
हा
छोड देन चलेगो. आओ या जागे भजन्या मत्र्यात भजन्यार किंमत कळच, एक टाळकरी छेनी ओन किंमत कळस.
हा
जना जेन बाप छेनी नी ओन बापेर किंमत कळस. जलतानी बाप येत ये चळा माहीर लट्टा धोळे कोणी हेन पिंट्या कधीच काम किदो कोणी काका.
हा
बाप जायर बाद कळ संसार केन कच आणि बाप चीज हाई काही जे जेर सारू केरो छु सेवा भाया होटो फरिया तारे सारू झुररी दनिया. चाल सेवा भाया
होटो फरिया तारे तारो दुनिया
आ नया विठ्ठल रई चव्हाण एकवीस बहुमान सेवा भाया ताल लागलो और सूर लागलो गडा ए याही वाया ओ ई भजन सांभळन बाबू काशीनाथ राठोड रेवाळो धारासूर हमार क्लासमेट सौती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवाज देवे सारू झुरू.
हा
ई भजन सांभळन नया विठ्ठल चव्हाण और सौती एक्क्याऐंशी रुपया पारितोषिक आवाज कसोच सेवा भाया होटो फरिया तार सारू झुररी.
हा
आज सेवालाल जर आपण एखादीन के कुलदैवताचं नाव सांगा, काही केवळ काही केवळ सेवालाल. गोत्राचं नाव सांगा सेवालाल. आवडी जे आपण समाज गोळा हेरोचो याडी जगदंबारो आणि सेवा भायारो उपकारच आपण जे कुळ जन्म घावा तो कुळ बरोबर छ कोणी वो नाम करगो करताना आपण जमाचा.
हा.
हमारो व्यंकटी महाराज क्यो मरणाच्या आधी सावध हेजो, बरोबर. मरणांग सावध हेगो कोण छ काही जेर सारू केरो जुमा बापू भुलागो छोडागो आपणे नायक भुलागो छोडागो आपणे शाबाश. वाह वाजा. आहा सुनो करागो परिवार मा सुनो करागो परिवार मा शाबाश. शाबाश. हा ई भजन सांभळन हमार प्रेमी गोपीनाथ काका सावंती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवच.
हा.
सारी गंगा खेडेर माई परिसरेर माई वाणीच जर मीठ लागती ही मनच कोणी तो मार काका केर गोपीनाथ महाराजेर.
तो
हाव.
आजही देखो एखादी भजन्या धासन घे कोणी किंवा एखादी भजन्यानं लाग जाऊ बोलो कोणी, पण काका एक कर आंगड्यारो जुनो तबल करी सोबतला बडा. ही भजन सांभळन सोनाबाई रेकू चव्हाण ओ माता माऊली सावंती एक्कावन्न रुपये पारितोषिक आवच.
हा.
काय के मा बापू भुलागो छोडागो आपण नायक भुलागो छोडागो आपण.
हा. बाबू भोला गो छोडा गोरे आपणे ना नायक भोला गो छोडा गोरे आपणे
सोडन चले गो. हो हो ई भजन सांभळन नामदेव रेकू चव्हाण ओ नायके संती एक्क्याऐंशी रुपया पारितोषिक आहे और सातो सात रंजनाबाई साहेबराव चव्हाण ओ भेने सावती ग्यारह रुपया पारितोषिक आवाच. जेर सारू केरो छु काही के गो नाती पोते ना ज्ञान यावारे बेटा बोडीना आय भुलागो कतरा जण रस आ कत धुंडिया मारे नायकेना कत धुंडिया मारे नायकेना.
कदा दोडे मारे नायकेना, कदा दोडे मारे नायकेना, गोरे आपणेना, कदा बुलाओ थोडा गोरे आपणेना, थोडा गोरे आपणेना, नाय बुलावो थोडा गोरे आपणेना.
अरे हा हो हो ई भजन सांभळन वामन रूपला चव्हाण रेवाळो तुकाराम तांडा ओ काका सावती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवाचा. और सातो सात जे नागू काका केरेचा थाळी वादक और सावती काका तू वीसच दिनोची काही येला ती आहे चुरम
हा डुंगरे डुंगरे ती
ओ दोई काका सावती ठीक छे पेरे भाईयो.
चणा घालो कोणती
कारण का संतेर मेळच आवडा आवडा सुख छ काही संसारे भजनेम सुख कत संतेर पगेम.
वा छेनी हा कसे भेटत शांत
हा
ए भजन सांभळन मार विश्वनाथ काका सावती ग्यारह रुपया पारितोषिक आवाज.
वा
साहेब काका तू काका आई बोर्डा जे तांडो छ जको मारो मायर घर कुणसो मायर घर मग चव्हाण छु आपण शे भजन्या चव्हाणचा एक तांडरो केरोज भरा તમારો नंगाळ रांधू छु करत.
वा परतवीर बघून आपण.
बरोबर छे.
हा.
आज एक मुख्य તમારો વિષય છે નહીં આબુ બરોબર છે. આપણો મધુકર ગાય જકો રાજા દશરથ શિકારીને ગયો आणि वन तरस लागी, वो पाणी पिल्लो जना बाई हेगी.
हा.
काय हेगी?
तळाय.
बाई हेगी.
हा.
आणि बाई हेगी जना रमाकांत नामेरो ऋषी वन देख लीधो.
हा.
अब देखो તમને हसाडे सारू केरो छु. देखाने जाओ, वो प्लास्टिकेर बाई हाइन हुप कर मेले छे नी, वो नहीं मन क्या देख रहे छे.
डोकरा गणे देखो वन डोकरा.
घागरा पेर मिलीच कर.
आ आ ववडी छे नी, माई जातू जातू देखले रे जायनो वतरी नजर छे नी. जेर सारू केरो छु मा.
काय का बाबा?
ई भजन सांभळान लवदास वामन चव्हाण मार भिया संहती ग्यारह रुपयार पारितोषिक છે और साथो साथ पुतळाबाई साहेबराव चव्हाण ओ भेने संहती राठोड ओ भेने संहती ग्यारह रुपया पारितोषिक आवत. मग का क्यो कुणसी वाच. अब आपण बी लेंगी ले रे, आपण गंगाखेड एरियाम आपण लेंगी कधी युट्यूब छ काही? आपण लेंगी व पौरार लोक देख रे काही कोणी? आपण वंदूर देख रे कोणी? नेम धरम वर वाकान तिकान काना मात्रा देऊ लागस. बरोबर छ. नाचेन गीत लेन उश्य जोड जाड लागस. बरोबर छ कोणी?
हा.
हा.
तमने सुद्धा मन गडबड वाटरी ढेर एकेच बियर. बरोबर छ. और एक कारण छ. अभी एक वो लाडकी भेने जको गर्दो करेन जारीस काका पिसा सारू हायनो पंढरपुरेर माई जको या बाई बापडी फळगी दया अन वो बल्यावाळी बंगडी र आणि वो केरी गीत लेरी वो काही केरी बाला एक वेळा पंढरी न जाणू ए बाई,
हा. बोल.
अरे
एक वेळा पंढरी न जाणू ए बाई.
एक वेळा पंढरी ना जाओ ए बाईया. एक वेळा पंढरी ना जाओ ए बाईया.
पंढरी ना जाणू ए बाईया.
हा
एक वणा पंढरी ना जाणू ए बाईया.
एक वेळा पंढरी ना जाओ ए बाईया.
एक वेळा
एक वेळा पंढरी ना जाओ ए बाईया.
हा हा लारेर कडवाम की कडवा ध्याने मध्ये जाणो.
हा.
वो पच परबाती कच दादूर पिंठार भजन आचो तो एक लोकाचे गोरी मोठो बेटा साथे मार्याणू ए बाई,
लेणो.
मोठो बेटा साथे मार्याणू ए बाई.
हॅलो. मोटो बेटा जो बाते मारेलू ए बाईया.
हाल हाल
मोटो बेटा जो बाते मारेलू ए बाईया.
ना जाणू ए बाईया.
हा हा
एक वेळा पंढरी ना जाणू ए बाईया.
सामळ जाणून कळ जाणो. आज एक लेंद कळू काय? राधा गोरी छ काना मारो साळो छे. राधा गोरी छ काना मारो साळो छे.
राधा गोरे दे गाला मारो सावाळो राधा गोरे दे गाला मारो सावाळो
हा
राधा गोरी काना मारो सावाळो ता.
हा हा
राधा गोरी काना मारो सावाळो ता.
राधा गोरे दे गाला मारो सावाळो राधा गोरे दे गाला मारो सावाळो.
हा हा उ तो यमुना पे राधिका ने चारो. सामल चव्हाण ए दादारो पोतो ट्रॅक्टर मालक और सौती एक्कावन्न रुपया पारितोषिक आवाचं और सातोसात पटको को बेटा ला रात में उभो.
केशुबाई बाबूराव.
केशुबाई बाबू राठोड भेने सौती ग्यारह रुपया पारितोषिक आवाचं और सातोसात चालत म्हणजे सांभळ राहणू लालचावले मन लागली अशी गोडी.
वा
लढाई करो मात्र भजने भजनेर गोडी दो. बरोबर छ कोणी? बरोबर काय का? वर लारती भजन उ तो मुंडे ती बासरी गोरारो छे.
राधा गोरी काना मारो सावाळो था.
मारो सावाळो राधा गोरी दे गाला मारो सावाळो.
वा रे वा. हा ई भजन सांभळन रतन काशीनाथ चव्हाण मारो क्लासमेट दोई एक्के शाळाम शिकेचा जनाती आब गाठ पडीच झालं गामे भलती आटो खादे करताणी भाऊ सांगती एकावन्न रुपयावर पारितोषिक आवाचं.
हा हाव
काही भजन क्यो मग राधा गोरी छे काना मारो बरोबर छ कोणी?
सावळो
हा हा.
चू भजन लेणो राधा गोरी छे काना मारो.
सावाळो राधा गोरे दे गाला मारो सावाळो
हा
राधा गोरी काना मारो सावाळो ता. राधा गोरी काना मारो सावाळो था.
मारो सावाळो राधा गोरे दे गाला मारो सावाळो.
हो हो आज मन क्या छेनी करण कमी पणो लेवण लागरो. आज फक्त नगाड रांधे देर छे का गात्रा माळवा मुंगोच काही हाय मुंगो छे?
हा हा हा. स्वस्थ हेगो धाव।
स्वस्थ छेनी।
हा।
मग काई केरो छु? राजा दशरथ शिकारीन डगरगो, मधु फुफा लेलदो बरोबर छ।
वा।
वरो विषय आंग दबायर छ। राजा दशरथ पाणी पिल्लो, बाई हेगी, रोमाकंत ऋषी वन देखलिदो, घरेन लेगो। बरोबर छ? पछ वन घरेन लेगो। अन दशरथ राजा घोडी फेतो। बरोबर छ कोनी? पछ बाई हेगो, बाई हेगो, सेज केरे छ कोनी? पछ घोडो कत छ?
शिळेन चिटको कच।
राजा आयो घोडेन कत मेली आयो। राजा आयो घोडेन कत मेली आयो।
राजा आयो घोडेन कत मेली आयो।
हो।